मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी रिलीफ अपडेट, सरकारने वाढवली पेन्शनची तारीख, जाणून घ्या तपशील या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही ई पी एफ ओ चे ग्राहक असाल आणि जास्त पेन्शन मिळवण्याचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची असू शकते. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की ई पी एफ ओ ने नियोक्त्यांच्या उच्च पेन्शनचा पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार आणि डेटाबेस अपलोड करण्यासाठी एकतीस मे पर्यंत मुदत वाढवलेली आहे. एका निवेदनात ही माहिती देताना कामगार मंत्रालयाने म्हटले आहे की ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षांनी संबंधित तपशील अपलोड करण्यासाठी नियोक्त्यांचा मुदत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी उच्च निवृत्ती वेतन पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतन अपलोड करण्यासाठी नियोक्त्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत वेळ देण्यात आला होता. यापूर्वी ही तारीख वाढवण्यात आली होती. मित्रांनो, ई पी एफ ओ ने आपल्या सर्व ग्राहकांना उच्च पेन्शनवर उच्च पेन्शनसाठी पर्याय निवडण्यासाठी अर्ज सबमिट करण्यासाठी ऑनलाईन सुविधा दिली होती. उच्च निवृत्ती वेतनासाठी चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या आदेशानुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पात्र निवृत्ती वेतनधारक आणि ई पी एफ ओ सदस्यांना उच्च पेन्शनचा पर्याय देऊ केला होता. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा सुरू झाली, ज्याला दोनदा मुदतवाढ देण्यात आली. या कालावधीत ई पी एफ ओला पेन्शनधारक आणि अधिक पेन्शनचा पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून सतरा पॉईंट एकोणपन्नास लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. यानंतर नियोक्त्यांनाही त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पगार डेटा अपलोड करण्यासाठी तीस सप्टेंबर पर्यंत वेळ देण्यात आला होता. त्यानंतरही एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.